संकल्प सुलेखनाचा. सुबक सुंदर हस्ताक्षर दर्शवते मनाचा भाव. सुंदर सुबक हस्ताक्षर दर्शवते मनाचा भाव. हाच तर खरा दागिना घडवते व्यक्तीचा स्वभाव. नेटक्या रेषा आणि आकारांनी काढू कोरीव अक्षरे छान. नेटक्या रेषा आणि आकारांनी काढू कोरीव अक्षरे छान. शुद्ध लेखन व्याकरण पाळून स्वच्छ सुवाच्य करू लिखाण. शुद्ध लेखन व्याकरण पाळून स्वच्छ सुवाच्य करू लिखाण. हस्ताक्षर एक कला असून प्रयत्नांनी करू आत्मसात. हस्ताक्षर एक कला असून प्रयत्नांनी करू आत्मसात. होते बौद्धिक जडणघडण अन भर पडते सद्गुणात. सरावाने वाढे आत्मविश्वास, प्रोत्साहनाने ज्ञानात वृद्धी. सरावाने वाढे आत्मविश्वास, प्रोत्साहनाने ज्ञानात वृद्धी. अभ्यासाची गती वाढून शब्दसंग्रहातून भाषा वृद्धी. डिजिटल युगातही धरू लेखणी. डिजिटल युगातही धरू लेखणी. वळवू बोटे काढू हस्ताक्षर. कॉम्प्युटर मोबाईल ज्ञानासोबत उजळणीतून गिरवू सुंदर अक्षर. उजळणीतून गिरवू सुंदर अक्षर. धन्यवाद.